श्री क्षत्रिय वीर भाथीजी महाराज यात्रेनिमित्ताने महाप्रसाद, भंडारा आणि कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शिंदखेडा तालुक्यातील देगाव येथील श्री क्षत्रिय वीर भाथीजी महाराज यांची 30 वर्षांपासून परंपरा सुरू आहे. या यात्रेत शिंदखेडा तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. या यात्रेनिमित्त देगाव गावात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. महाप्रसाद, भंडारा तसेच युवांसाठी उत्सव वाढविण्यासाठी कुस्ती दंगलचे आयोजन तसेच दरवर्षी उपसरपंच राजेंद्र पाटील उर्फ पिंटू दादा यांच्याकडून करण्यात येत असते. यावेळी राजाधर महाराज, आसाराम महाराज आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावामध्ये क्षेत्रवीर भाथीजी महाराज यात्रा निमित्त देगाव गावामध्ये सर्व उत्सवाचे वातावरण आहे. या यात्रेमध्ये उद्या भंडाराचा महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम आहे आणि 19 तारखेला जाहीर कुस्तींची दंगल होणार आहे. कुस्तींची दंगल तरुणांमध्ये उत्साह येणे व कुठंतरी पोलीस भरती असेल किंवा काही शैक्षणिक असेल यांच्यामध्ये उत्साह येण्यासाठी गावातील सर्व मंडळी मिळून या दंगलचा मोठा जाहीर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यात्रेला आता या वर्षी पूर्ण 30 वर्ष होत आहेत, तरी हळूहळू या यात्रेचं स्वरूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. असंच हे स्वरूप हे मोठ्या उत्साहात व्हावं हेच भाथीजी महाराज चरणी प्रार्थना.
NTV news Marathi, Dhule.